Kavi Pravi show YouTube channel, मनपूर्वक स्वागत मित्रांनो. निवडणुकीची रणधुमाळी माजली आहे. एकमेकांवरती जाहीर सभांमध्ये चिखलफेक आणि एक प्रकारची तुमची आमची थोडीशी करमणूकच होतीये ना. असो, निवडणुका होतील, सरकार बदलत राहतील, परंतु कोणीही बसो तिथे. आजच्या एपिसोडमध्ये मी जी धक्कादायक बातमी, कदाचित तुम्ही सगळ्यांनी ती ऐकली असेल, पाहिली असेल, वाचली असेल. फक्त हे जे काही मी आज सांगतोय, जे काही घडलंय आपल्या भारतामध्ये, तेही महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये, म्हणजे अक्षरशः मुंबईपासून 50 किलोमीटर अंतरावर ही घडलेली घटना. जर NIAचे छापे पडले नसते, म्हणजे जर इंटेलिजन्सला थोडीशी कुणकुण लागली नसती, अर्थात थोडासा उशीरही झाला, ही कुणकुण लागणं, ॲक्शन होणं याला उशीर झालेलाच आहे. असो, जो तो प्रशासकीय भाग आहे त्याच्या खोलात मला जाण्याची गरज नाही. मुंबईजवळ 50 किलोमीटरवरती पडघा या विभागामध्ये इसिस या संघटनेची पाळंमुळं रोवली गेली होती. ISIS, ISIS ही संघटना काय आहे? इस्लामिक संघटना आहे. आणि अक्षरशः त्या गावामध्ये भारतीय कायद्यांना झुगारून देऊन शरीयत कायदा लागू केला आहे असे फतवे निघाले होते. इतकंच नाही तर तिथे इस्रायलवर जो हमासने हल्ला केला, पॅराग्लायडिंगच्या साहाय्याने आधी त्यांच्या रडार यंत्रणा उद्ध्वस्त करून, पॅराग्लायडिंग, ड्रोन्स, त्यानंतर मग जमिनीवरती घुसखोरी करून मोटरसायकल्स घेऊन बेदरकार इस्रायलवर हा जो हमासचा हल्ला झाला, तसाच 400 ड्रोनच्याद्वारे महाराष्ट्रात, पूर्ण भारतभरात अनेक मोक्याच्या ठिकाणी ड्रोनच्याद्वारे, तेही एक नाही दोन नाही, 400 ड्रोनच्याद्वारे टेक्नॉलॉजीचा अशा प्रकारे अतिरेकी उपयोग करतायत. आणि तोच आपल्या भारतात, महाराष्ट्रात, मुंबईमध्ये ज्या ठिकाणी बॉम्बस्फोट खटला झाला अशा या मोठ्या शहरामध्ये हा सगळा डाव शिजत होता आणि NIAचे छापे पडल्यावर हे सगळं उघडकीस आलं. तुम्ही विचार करा, जर आपली ही सिक्युरिटी एजन्सी, तिला ही कुणकुण लागली नसती, आपल्या गुप्तचर यंत्रांना कामी लागल्या होत्या त्यांना हे जर सगळं समजलं नसतं आणि ही ॲक्शन झाली नसती तर 400 ड्रोनच्याद्वारे मोठमोठ्या शहरांमध्ये काय काय हॅवॉक झाला असता याचा विचार न केलेला बरा. म्हणूनच आज जे काही घडलं आहे मुंबईमध्ये हे कुठेही घडू शकतं, सरकार कोणतंही येऊ द्या, याच्या बाबतीत जागरूक राहणारं सरकार आलं पाहिजे. जनतेची सिक्युरिटी, जनतेच्या जीवाशी कोणी जर खेळत असेल आणि तेही बॉम्बस्फोट खटल्यातनं बाहेर पडलेला, 10 वर्ष शिक्षा उपभोगलेला एखादा अतिरेकी माइंड असलेला माणूस बाहेर आल्यानंतर अशीच कृत्य करायला उद्युक्त होत असेल आणि एखादं गाव जर महाराष्ट्रातलं इसिस संघटना हे आमचं गाव आहे, भारतीय कायदे आम्हाला मंजूर नाहीत अशा पद्धतीने जर वागणार असेल तर नक्कीच भारत देशाला सावध होण्याची गरज आहे. त्यातल्या त्यात आपल्या हिंदू बंधू भगिनींना सावधानतेने पावलं उचलण्याची नितांत आवश्यकता आहे असं मला वाटतं. म्हणूनच थोडीशी जागृती निर्माण करण्याकरता या निवडणुकीच्या रणधुमाळीत हा एक एपिसोड, हा एक व्हिडिओ खास तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेली ही प्रवीची खटपट. मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने आपलं कर्तव्य आहे की आपण जागरूकच राहिलं पाहिजे. तुमच्या अवतीभोवती काय होतंय नक्की, कोणती नवीन लोकं राहायला येत आहेत, कोणते नवीन चेहरे तुमच्या मोहल्ल्यातनं फिरताना तुम्हाला दिसत आहेत, अशा जर काही घटना तुम्हाला दिसत असतील, कुठल्याही मोहल्ल्यामध्ये काही तुम्हाला बदल जर जाणवत असतील, काही अनोळखी चेहरे जर एकत्र तिथे येत असतील, काहीतरी चाललंय असे जर शंका तुम्हाला मनात आल्या तर तुम्ही जवळच्या सिक्युरिटी एजन्सीजला, पोलिसांना, कोणीही तुमच्या आसपास असेल अशा व्यक्ती, त्यांना ही कुणकुण जरूर कानी घालावी एवढीच मी नम्र विनंती करतो. गर्दी गोंगाटात तुमच्या या गलथान कारभाराचा गैरफायदा घेत तुमच्या जीवाशी खेळणारी मंडळी, हमासचे 51 जिल्हे त्या ठिकाणी सापडले, 51 झेंडे त्या ठिकाणी सापडले, ज्या हमासने इस्रायलला इतका मोठा हल्ला करून बायका मुलींवरती रेप केल्या, लहान मुलांचे तुकडे केले, लहान मुलांना जाळलं गेलं. तुम्ही विचार करा, असा जर हल्ला आपल्याकडे 400 ड्रोनद्वारे झाला असता तर किती जीवितहानी झाली असती, किती लोकांना यामध्ये सफर व्हावं लागलं असतं, याची काहीही सीमा नाही. आणि बॉम्बस्फोट खटल्यातला हा जो एक अतिरेकी बाहेर आला आहे तोच हे खेळ करतोय हे सुद्धा आता निष्पन्न झालंय. यथावकाश कायदेशीर कारवाई नक्की होईल, पण तुम्ही आम्ही जागरूक राहणं हे अत्यंत गरजेचं आहे, हेच मी पुन्हा इथं नमूद करतो. व्हिडिओ आवडल्यास किंवा नाही आवडल्यास एक नागरिक म्हणून अशी माहिती आपण एकमेकात शेअर करणं आपलं कर्तव्य आहे, एवढीच विनंती करतो. या व्हिडिओत इथंच थांबतो, पुन्हा भेटूया.